मित्र हो नमस्कार. आपल्या पिकावरती बुरशीचा प्रादुर्भाव पडतो, पण आपल्याला माहीत नसते कोणते बुरशीनाशक मारावे. आपण डायरेक्टली दुकानदाराकडे जातो, आम्हाला बुरशीनाशक द्या म्हणतो आणि बुरशीनाशक घेऊन येऊन मारतो, पण आपल्या पिकावरती त्या बुरशीनाशकाचा परिणाम दिसत नाही. त्यामुळे आपला वेळ, परिश्रम व पैसा वाया जातो. त्यामुळे आपण हताश होतो. त्यामुळे मी तुम्हाला बुरशीनाशकाची क्लिअर माहिती देणार आहे. कोणत्या स्टेजमध्ये कोणते बुरशीनाशक मारावे याबद्दल आज आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. मित्रो, मुख्यत्वे बुरशीनाशकाचे 3 प्रकार असतात, त्याबद्दल आपण पुढील चर्चा करणारच आहोत मित्रो. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ चालत आहेत. कपाशीला कोणते औषध मारावे, सोयाबीनला कोणते औषध मारावे, त्याबद्दल आपल्या चॅनलवरती पुरेपूर माहिती देत आहोत. त्यामुळे आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती मिळेल मित्रो. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला फंगीसाईड बुरशीनाशकाचे कोणते प्रकार आणि कोणत्या स्टेजला मारावे हे कळेल. चला तर मग आपण जास्त वेळ न करता पुढील विषयाकडे वळू. मित्रो, सर्वप्रथमतः आपण आज पहिल्या याचे पाहू, पहिल्या स्टेजमध्ये कोणतं फंगीसाईड मारतात त्याचा पहिला प्रकार आपण पाहू. मित्रो, आपल्याला माहीतच आहे, आपल्याला मुख्यतः बुरशीनाशकाचे 3 प्रकार पडतात. त्यामध्ये आपण कॉन्टॅक्ट प्लस आणि सिस्टमिक फंगीसाईड आणि ट्रान्सलेटेड फंगीसाईड असे 3 प्रकार असतात. त्यामध्ये आपण पहिला प्रकार मित्र पाहणार आहोत contact plus fungicide. Contact plus fungicide म्हणजे मित्र संपर्कात येणे, म्हणजेच आपण जर बुरशीनाशक एखाद्या वेळेस आपल्या पिकावरती मारलं, त्यावर पिकाच्या संपर्कात आल्यानंतर कोणतीही बुरशीजन्य मरू शकते. त्यामुळे त्या बुरशीनाशकाला कॉन्टॅक्ट प्लस बुरशीनाशक असे म्हणतात. मुख्यतः आपल्याला माहीतच आहे, बाजारामध्ये कॉन्टॅक्ट प्लस बुरशीनाशकाचे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, आपल्याला माहीतच आहे इंडोफिल M45 हे पण बुरशीनाशक त्यामध्ये मोडू शकते व बाहेरचं अँट्रॉकॉल हे पण आपल्या संपर्क कॉन्टॅक्ट प्लस फंगिसाईडमध्ये मिळू शकते व तसेच आपल्या धानुकाचं M45 हे पण आपल्या सिस्टमिक आपलं कॉन्टॅक्ट प्लस फंगिसाईडमध्ये मिसळू शकते व त्यामध्येच आपल्याला मी सांगतो ब्ल्यू कापर हे पण त्यामध्ये मिसळू शकतो. मुख्यतः कॉन्टॅक्ट प्लस फंगिसाईडचा उपयोग बीज प्रक्रियेसाठी पण वापरू शकता आपण. हे झाला कॉन्टॅक्ट प्लस फंगिसाईडचा उपयोग. आता दुसरा प्रकार जे आहे ते सिस्टमिक फंगिसाईड, हे आपण पाहू.
तर आता आपण 2 नंबरचं सिस्टमिक फंगिसाईड याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सिस्टमिक फंगिसाईड हे आपल्या पिकावरील पाण्याच्या झायलमद्वारे आपल्या पिकाला कार्य करते. मित्रो, झायलमचे कार्य असे की झायलम हे पिकामध्ये पूर्णतः आपल्या खोडापासून ते मुळ्यापासून ते पानाच्या शेंड्यापर्यंत फुलापर्यंत हे कोणत्याही प्रकारे आपलं औषध मारलेले पोहोच करणे हे झायलमचे कार्य असते. मित्रो, झालम आपण जर हे सिस्टमिक फंगिसाईड घेत असाल तर घेत असताना मित्रो त्याबद्दल तुम्हाला मी सांगतो, हे सिस्टमिक फंगिसाईड कमीत कमी 10 ते 15 दिवस कार्य करते. मूळतः हे कार्य करत असताना तुम्हाला सांगतो, हे सिस्टमिक फंगिसाईड घ्यायचं एकमेव कारण असं असतं की जवळपास आपल्याला 2 तासाच्या आत पाणी येणार आहे, त्यावेळेस आपण हे सिस्टमिक फंगिसाईड घेऊ शकता. सिस्टमिक फंगिसाईड घेत असताना मित्रो घ्यायची काळजी एवढीच की आपण फवारणी करत असताना ही पानावर केली पाहिजे, कारण की जेणेकरून पानाच्या मधील झायलमद्वारे हे फंगिसाईड आपल्या मुळापासून ते पूर्ण फुलाच्या याच्यापर्यंत आपण गेलं पाहिजे. त्यामुळे आपण सिस्टमिक फंगिसाईड हे आपण घेऊ शकता. मार्केटमध्ये सध्या उपलब्ध असलेले सिस्टमिक फंगिसाईड आपल्याला सांगतो की आपल्याला माहीतच आहे, बायोस्टीम हे नावाने सिस्टमिक फंगिसाईड येऊ शकते व त्यामध्ये आपल्याला रेडीमिक गोल्ड म्हणून या नावाने पण फंगिसाईड येऊ शकते व बाहेरचं फ्लिकॉर म्हणून हे पण आहे आणि व तसेच ॲक्रोबेट BSFचं ॲक्रोबेट हे पण आपल्या सिस्टमिक फंगिसाईडमध्ये येऊ शकते. सिस्टमिक फंगिसाईड हे अगदी कोणतीही बुरशी येऊ नये म्हणून आपण घेऊ शकता. सिस्टमिक फंगिसाईड हे आपल्या पिकावरती कोणत्याही प्रकारची बुरशीनाशक येऊ नये हे म्हणून आपल्याला वापरता येते. त्यानंतर पाहू आपण 3 नंबरचं ट्रान्समीटर. मित्रो, आपण आता 3 नंबरचं पाहणार आहोत ट्रान्समिनर बुरशी फंगिसाईड. त्यामध्ये मित्रो ट्रान्समिनर फंगिसाईड म्हणजे आपल्या पिकाच्या वरती पानावरती जरी बुरशीनाशक मारलं, समजा पानाच्या खाली बुरशी असली, समजा जर आपण पानावर स्प्रे केला तरी पानाखालच्या बुरशीला आपण मारू शकता, त्यामुळे त्याला ट्रान्समिनर बुरशीनाशक म्हणतात. त्यामध्ये मित्रो जर आपल्याला पानाच्या खालून जर मारणं शक्य होत नसलं तर तो ट्रान्समिनर बुरशीनाशक हे आपण वरून जरी मारलं तरी खालची बुरशी जाऊ शकते. त्यामध्ये आपल्याला माहीतच आहे मित्रो, आपल्याला सिजंटाचं रिवर्स ह्या कंपनीमध्ये रिवर्स हे पण बुरशीनाशक येते व तसेच आपल्याला सांगतो आदामाचं समीर ह्या पण नावाने येऊ शकते. व आपल्या मार्केटमध्ये मित्र हो कॉन्टॅक्ट फंगिसाईड आणि सिस्टमिक फंगिसाईड हे दोन्ही बुरशीनाशक मारू नये यासाठी काही कंपन्यांनी एकत्र कॉम्बिनेशन औषध बनलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला माहीतच आहे साफ बुरशीनाशक हे त्यामध्ये येते, जेणेकरून सिस्टमिक फंगिसाईड व कॉन्टॅक्ट फंगिसाईड हे दोन्ही मिक्सचं कॉम्बिनेशन असते त्यामध्ये. तसेच व स्टॅम्प पण हे एक त्यामध्ये बुरशीनाशक येते आणि अवतार पण त्यामध्ये त्या बुरशीनाशकामध्ये येते, जेणेकरून सिस्टमिक फंगिसाईड बी आहे आणि कॉन्टॅक्ट प्लस बी फंगिसाईड आहे. अशा प्रकारे हे झाले तीन प्रकार मित्र फंगिसाईडचे. योग्य तो फंगिसाईड आपल्या ज्या पिकाला जेणेकरून आपल्याला ज्या पद्धतीने लागते त्या पद्धतीने ह्या प्रकारचे फंगिसाईड मारायचे मित्र. त्यानंतर आपण आपल्या चॅनलवरती आपल्याला माहीतच आहे योग्य पद्धतीने आपण मार्गदर्शन करत आहोत. त्या योग्य पद्धतीने मार्गदर्शन केल्यामुळे आपल्याला आज तुमचे भरभरून प्रेम भेटलेले आहे. आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबरची जवळपास रांग लागलेली आहे. त्यामुळे एका महिन्याच्या आत आपण मला भरभरून प्रतिसाद दिलेला आहात, त्याबद्दल मी प्रथमतः तुमचे आभारी मानतो. असंच सर्वसामान्य शेतकऱ्याला आपण समोर घेऊन जावे ही अपेक्षा बाळगितो. जर कोणी पुनश्च आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन प्रेस करून नवीन नवीन येणारे माहितीचे नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळतील, त्याबद्दल बेल आयकॉन चालू करून ठेवावे. व चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.